हे बघा, मुरमुऱ्याचे लाडू बनवण्यासाठी मी एक वाटी म्हणजे मुरमुरे घेतलेला आहे. असे दोन वाटी मुरमुरे घ्यायचे आहे. आता ही एक वाटी कढई तापत ठेवलेले आहे, त्यात टाकून घ्यायचं आहे. हे बघा, यात टाकून घ्यायचे, गरम करून घ्यायचे. हे अजून एक म्हणजे दोन वाटी मी मुरमुरे घेतलेले. मुरमुरे असे कडक करून घ्यायचे चांगले, म्हणजे खायला असे कडक होते, त्यामुळे कडक करायचे मुरमुरे. लहान मुलांना तर लय आवडेल बघा, एकदा करून बघा. लहान मुलांना काय गोड खाऊ वाटत असेल ना तर ही मुरमुरे करून द्या, मस्त असे होते बघा. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हलवून कडक झाले का बघायचे, नाही अजून कडक झाले, चांगले कडक होऊ द्यायच्या. थोड्या वेळ ती मुरमुरे असे सादळल्याने होते, परत कडक होते त्या, त्यामुळं कडक असे करून घ्या, चांगले कडक करून घ्यायचे. नाही अजून कडक झाले. ह्यात तुम्ही कलर पण टाकू शकता, कोणता पाहिजे ते, हिरवा, पिवळा. आणि लगेच झटपटीत होणारी अशी रेसिपी आहे. हे बघा, कडक झालेले ते. आता मी एका ताटात काढून घेते ही. हे बघा, ही मुरमुरे मी बाजूला असे काढून ठेवलेले ते. हे बघा, ह्याच कडेमध्ये ना मी आता चिरमुरे ही करून घेतल्यात ना मुरमुरे. आता या कडेमध्ये थोडंसं तूप टाकायचं, एक चमचाभर, एक चमचा तूप टाकलेला आहे. आणि त्याच्यामध्ये एक वाटी गूळ घेतला आहे. दोन वाटे मी मुरमुरे घेतले, त्यासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ यात टाकून घ्यायचा, थोडंसं मिक्स करायचं आणि थोडं पाणी वतायचं, जास्त नाही, थोडंसं वतायचं. चांगला ह्याचा असा पाक करून घ्यायचा. तुम्ही गुळाची पावडर जरी घेतली तरी पण चालते. मस्त असे होते बघा खायला. चांगला असा उकळू द्यायचा. हे बघा, आता एका वाटीत पाणी घ्यायचं आहे आणि त्यात बघायचे टाकून. हे बघा, गोळी बनते का, अजून नाही बनत. हे बघा, अजून हातात निसटते म्हणजे नाही बनत. अजून थोड्या वेळ याचा पाक करून घ्यायचा. चांगला असा कडक झाला पाहिजे पाक. बघा, आता काय करायचंय, वाटी घेतलेली आहे अजून, आता त्यात थोडंसे टाकून बघायचं.
चांगलं असं झालेलं आहे बघा, तुम्ही बघू शकताय बघा गोळी तयार झालेले बघा, हे का असे, म्हणजे आपला पाक चांगला तयार झालेला आहे. आता काय करायचं, यात मुरमुरे टाकून घ्यायचं आणि लगेच असं हलवायचं, फास्ट याला हे करायचा, गॅस बंद करायचा. मी गॅस बंद केलेला आहे. चांगलं याला फास्ट हलवून घ्यायचं. मी खाली उतरून घेते आणि गरम आहे तवरच लाडू बांधून घ्यायचं बरं का, म्हणजे गरम ह्याच्यातच लाडू बांधता येतात चांगले. थोडा पाण्याचा हात घ्यायचा आणि गरम ह्याच्यात बांधून घ्यायचे लाडू. हे बघा मी हे केलेलं आहे. मी थोडंसं वाटीत पाणी घेतलेलं आहे. आता हे हातावरती थोडंसं असं लावून घ्यायचं पाणी आणि गरम आहे ना थोडं थोडं असं बांधून घ्यायचं. हे बघा गरम आहे ना, त्याच्यातच असं हे करून घ्यायचं, लाडू वळून घ्यायचा म्हणजे वळता येते. अजून पाण्याचा हात लावायचा हो का असा, तुम्हाला हव्या तशा आकारात बांधून घ्यायचं, फास्ट बांधून घ्यायचं. गरम असते पण पटपट असं बांधून घ्यायचं, लगे होते, पाहिजे तसं वळले जाते. हे बघा अशा प्रकारे मुरमुरेचे लाडू तयार आहे ते. बघा किती मस्त झालेले ते. आपण जसे लहानपणी घेत होतो ना शाळेला जाताना खाऊ, तसेच साधमूत झाले, लहानापासून ते मोठ्यांपर्यंत आवडेल असे भारी एकदम झालेले ते. बघा तर तुम्हाला कसे वाटले मला एक कमेंट करून जरूर सांगा. या मग खायला मुरमुऱ्याचे लाडू.